धर्मवीर 2 हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे आणि सध्या नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट देखील थिएटरमध्ये चालू आहे बघा. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की धर्मवीर हा चित्रपट जो होता त्या चित्रपटाने त्याच्या पहिल्या वीकेंडला पहिल्या 4 दिवसामध्ये किती कमाई केली होती आणि त्याविरुद्धच आपण बघायला गेलं तर नवरा माझा नवसाचा 2 जो की एवढी मोठी फ्रँचाईज आहे त्या चित्रपटाने 4 दिवसामध्ये किती कमाई केलेली आहे. सोप्या भाषेत बघूयात की कोणत्या चित्रपटाने बाजी मारलेली आहे आपल्या 4 दिवसांमध्ये. सर्वात पहिले जर नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाची कमाई सांगायला गेलं तर 4 दिवसामध्ये या चित्रपटाने कमवलेले आहेत बघा टोटल 9 कोटीच्या आसपास, 9 कोटी रुपये अप्रॉक्सिमेट आपण कमवलेले आहेत असे धरून चलूया. चित्रपटाने 4 दिवसामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटलेला आहे. खूपच प्रेम या चित्रपटाला ऑडियन्सने जे आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर धर्मवीर हा चित्रपट जर बघायला गेलं तर या चित्रपटाला खरं जर सांगायला गेलं तर या बॅटलमध्ये विन झाला आहे, जिंकला आहे असं मी म्हणेल. कारण की 4 दिवसाची कमाई धर्मवीर या चित्रपटाची 10 कोटी 50 लाख म्हणजे की 10.5 कोटीपेक्षाही जास्त जी आहे ती झालेली आहे. 10.5 कोटीपेक्षाही जास्त धर्मवीर या चित्रपटाने 4 दिवसामध्ये कमवले होते. कारण की तेव्हा क्रेजच वेगळी होती धर्मवीर चित्रपटाची, आनंद दिघे साहेबांची. त्यामुळे तो चित्रपट जो आहे सरशी ठरलेला आहे, जिंकलेला आहे या बॅटलमध्ये मी असं म्हणेल. आणि नक्कीच धर्मवीर 2 हा चित्रपट येईल, तोही चित्रपट या चित्रपटाला मागे सोडेल नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाला, मला असं वाटतं. तुमचे मत नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की धर्मवीर 2 आणि नवरा माझा नवसाचा 2 या दोन्ही चित्रपटामध्ये कोणत्या चित्रपटाची कमाई जास्त राहील. तुमचेही मत तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.